नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. तलवारीने केक कापून वाढदिवस साजरा, 7 जणांवर गुन्हा दाखल. रस्त्यावर बेकायदेशीर जमाव जमवून दहशतीचा प्रयत्न. वाढदिवस साजरा करण्यासाठी काही युवकांनी शहरातील मुख्य रस्त्यावर रात्री उशिरा तलवारीसारख्या घातक शस्त्र घेऊन केक कापण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी 7 जणांविरोधात विविध कलमाने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी 5 जणांना अटक करण्यात आली आहे. ही घटना 4 नोव्हेंबर रोजी रात्री 9:30च्या सुमारास घडली. देऊळगाव राजा जालना रोडवरील मिश्री कोटकर पेट्रोल पंपासमोर काही युवकांनी बेकायदेशीरपणे जमाव जमवून सार्वजनिक ठिकाणी वाढदिवस साजरा केला. त्या दरम्यान त्यांनी तलवारीसारख्या शस्त्राचा वापर करून केक कापला. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. त्या प्रकरणी मिलन राजेश नाडे, उमेश सतीश अंबोरे, आयान खान जहीर खान, कार्तिक लिंबाजी हिवाळे, शुभम लिंबाजी हिवाळे, चंदू साळवे आणि विशाल एकनाथ तिडके या 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी 5 जणांना अटक करण्यात आली आहे. या घटनेचा तपास देऊळगाव राजा पोलिसांकडून सुरू आहे. आमचे देऊळगाव राजाचे विशेष प्रतिनिधी प्रशांत पंडित.